कुत्रा भुकून राहिला. माझ्या कॅमेरामध्ये पहा.
साहेबाच्या कॅमेऱ्यात पहा. हे इथं काय मुंडकं.
हा दिसून राहिला, हा पहा.
हो.
काहीच नको करू तू. गाडी बंद कर, गाडी बंद कर. हा बस, आता येते तू. कुत्रा भुकून राहिला ना. यस, ये कुत्ता गया काम से. यांना कुत्र्यांना स्मेल गेला.
ह्याच्या ना.
हो.
गेला ना.
तू काहीच नको करू. हे बघ, कुत्रा आलं.
हे आलं, हे आलं.
हे झपटी मारते आता.
माहिती.
कन्फर्म झपटी मारते.
नाही पाहिजे म्हणून तयार. हा, तयार आहे, तयार आहे.
कन्फर्म झपटी मारते.
तयार आहे. जमला, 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 तयार आहे.
कन्फर्म झपटी मारते. बंद करते.
बंद कर.
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, मोबाईल बंद कर.
काच, काच पूर्ण उघड.
हा बा, यस, गेला.
अरे बापरे.
हे मायची.
वा.
वाचला रे कुत्र.
शिट.
हे यार.
छान, मस्त, बढिया.
हा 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 खाते, हा खाते.
ह्या उठलं ना.
हा खाते.
हो, आपण काही नाही करू शकत आता, हे लक्षात ठेवा.
बिलकुल चुपचाप राह. आणि मोबाईल कोणाचा? चंदा पाहतो.
माझा मोबाईल तर येणार.
अबे तो खर्रा.